नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी अत्यंत कमी खर्चामध्ये पेपर्सना लॅमिनेशन कशा प्रकारे करू शकतो हे बघणार आहोत. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ज्याही पेपर्सना लॅमिनेशन करायचे आहे ते ऑब्व्हियसली आपल्याला उपलब्ध करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणारं साहित्य. यासाठी आपल्याला एक प्रेस ठेवायची आहे साईडला, त्यानंतर एक फाळी घेऊन त्यावरती व्यवस्थित कापड ठेवायचं आहे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लॅमिनेशन पेपर्स. लॅमिनेशन पेपर्स तुम्हाला 4 रुपये प्रतिनगाप्रमाणे स्टेशनरीमध्ये मिळून जातील. पॅकेटमधून एक लॅमिनेशन पेपर घ्यायचा आहे. त्यानंतर प्रेस चालू करून त्या लॅमिनेशन पेपरला ओपन करून आपल्याला त्यामध्ये A4 साईजचा जो प्रिंट पेपर आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे न्यूजपेपर. न्यूजपेपरला बरोबर मधोमध घडी करायची आहे. त्यानंतर न्यूजपेपरच्या आतल्या भागामध्ये आपल्याला लॅमिनेशन पेपर ठेवायचा आहे. त्यानंतर प्रेस सौम्य गरम झालेली आपल्याला त्यावरती फिरवायची आहे अशाप्रमाणे. लॅमिनेशन पेपरला बबल्स येणार नाही याची काळजी घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला ते सतत फिरवावे लागणार आहे आणि कॉर्नर्स व्यवस्थित घ्यावे लागणार आहेत जेणेकरून व्यवस्थित होईल. त्यानंतर साईड चेंज करून परत त्याचप्रमाणे आपल्याला त्यावरती प्रेस फिरवत राहायची आहे. मित्रांनो, अत्यंत कमी खर्चामध्ये अशा प्रकारे आपण लॅमिनेशन करू शकतो. बघा, फक्त थोड्या कालावधीसाठी प्रेस फिरवून झाल्यानंतर आपला पेपर हा लॅमिनेटेड झालेला आहे. त्यानंतर ते स्ट्रेट राहावे, व्यवस्थित राहावे यासाठी आपण त्यांना गादीखाली किंवा कुठल्याही वजनाखाली ठेवू शकतो. अशाच प्रकारे आपण विविध कार्ड्स, सर्टिफिकेट्स किंवा आपल्याला लागणारे कुठलेही पेपर्स असतील त्यांना आपण घरच्या घरी लॅमिनेटेड करू शकतो, तेही अत्यंत कमी खर्चामध्ये. 10 ते 15 मिनिटांच्या नंतर ज्यावेळेस कार्ड्स बाहेर काढले तर फायनल रिझल्ट्स तुम्ही बघू शकता. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच like, share and subscribe. Thanks for watching.